हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि अं, घरी खूप कामं चालू आहे, म्हणजे गॅदरिंग गॅदरिंग चालू आहे, म्हणजे जो आमचा मेन बिझनेस आहे तो, आणि कपडे वाटप चालू आहे विनिसा गारमेंट्स आमचे. आणि शॉप इथेच आहे आमचं घराजवळ. आणि आता आम्ही चाललो, गुरुची फ्रेंड आली आहे छोटी बाई. कोण आहे चला तुम्हाला दाखवून देतो. ते त्याची मैत्रीण आली त्याची. तर गुरुची मैत्रीण आलेली आहे, त्याला खूप आवडते ते. तुम्ही आता पाहा ना तिला, येऊ छोटूशीच आहे, बिलकुल डॉलच आहे ते. हा डॉलच आहे ते.
तिचे बूट मार.
चला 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 चला. देवांशी आली ना,
नाही, बूट मोठे तिचे.
मग तू काय म्हण, काय मोठे आहे तिचे?
मोठे बूट तिचे.
मोठे बूट आहे हो. आणि काय म्हणत होतो तिला?
दिवाळी.
छोटी बाई ना, छोटी बाई.
नाही, दिवाळी.
चल चल चला. आता आम्ही आमच्या चाललो दुकानात, आणि दुकानात गुरुची छोटी बाई आलेली आहे. गुरुची छोटी बाई ते बाकी तिची मम्मी आहे वाटते तिथं, आहे ना? तिची मम्मी आहे वाटते गुरु छोटी बाईची. गुरु हे बघ, छोटी बाई आली. तुझं नाव काय आहे बेटा?
नाव सांग बेटा. देवेश्री.
सांग. आता गेली ते. ते याच्यात तरी उंच दिसून राहिली, शाळेच्या याच्यात पाहा लागते तिचं बूट जसं बाहुली आहे.
तो कसा फरक लहान आहे ताई, त्याच्यामुळे तो जास्त वाटते.
हा
आता आम्ही कापून घेतला, तिला एकही ड्रेस होत नाही.
हा हा नाही, मी म्हटलंच होतं एकीचा, म्हटलं खूप ऍडजस्ट करायला लागते. ठेव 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 ठेव.
हळू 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 हळू.
हळू हळू.
हे हे देऊन दे माझ्याकडे.
तो हा खूप काळजी करते तिची गुरु. हा पप्पा हळू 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 गुरु हळू हळू. हे गुरुची छोटी बाई आहे. हे गुरुला काळजी करते तिची.
काही नाही करत, काही नाही करत, काही नाही.
हो, तिचा टिफिन लावून देते, तिची बॅग उचलून देते.
आजोबा होय, आजोबा होय, काही नाही करत बेटा.
ते पाहून राहिले.
हॅलो कर. चला बाय करून द्या आता सर्वांना.
बाय बाय.
चला चला घरी.
हो हो आता तिचं मन लागलं इकडे खेळणे.
लागला तर नाही ना.
माग माग
अरे घरी नाही जात म्हणते.
नाही म्हणा इथंच ते
चल रे, आता आमच्या गुरुचा ड्रेस देणं चालू आहे. गुरु डान्स मध्ये आहे. इथं आमचे अनिल कपूर आहे.
गरीबों के अनिल कपूर, गरीबों के अनिल कपूर, गरीबों के अनिल कपूर आहे.
एव्हर एव्हरग्रीन अनिल कपूर. कोण आहे?
अनिल कपूरले खोकला झालेला आहे. चार दिवसापासून खोकलून राहिले ते.
इकडे वैभव दादा आहे. हा
सबके दिल पे राज करने वाले.
और काय सगळ्याच्याच दिलवर राज करते. अमरावती तर साऱ्याच्याच दिलवर राज करते नाही हो, खास खास लोकांच्या जास्तच करते.
वैभव दोस्त कहाँ पे हो, जल्दी आओ.
आता गुरुसाठी ड्रेस काढणं चालू आहे. तर पाय तिथं उभ्या उभाही राहत नाही, धडतो. हे नाही लस आणि तडतड तडतड आहे.
अरे नाही झालं.
थांब ना, थांब ना. ते कपडे घाल ना गुरु, ते डान्सचे उद्या डान्स आहे ना.
डान्स आहे, चल घाल.
छोटी बाई पण आहे डान्स मध्ये. छोटी बाईसाठी ते बॉल ठेव खाली.
चला.
तरी
पंजाब मध्ये एकोणीस
ठेव.
येतात ते वांदे. पंजाब पंजाबी मध्ये एकोणीस बॉईज आहे.
उद्या घालून जा लागते गुरु हे डान्स करायसाठी.
मग घालून तर पाय होत.
झालं हे बरोबर. पाहू दे गुरु.
फर्स्टचे, पहिलीचे.
नाही कुठं अल्टर करायला लागते?
नाही नाही नाही, एवढं एवढंच पाहिजे डान्स.
नाही नाही, डान्स मध्ये असेच असते.
थोडं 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 दाबा लागते, एक एक इंच दाबा लागते.
नाही ते नाही दाबलं तरी चालते, वरून दाबून द्यायचा, थोडं ढिलं असलं तरी चालते वरून.
ते दाब.
नाही हे शोल्डर हो तेच.
हे टाक.
शोल्डर वरती.
बोल तुझे.
हे टाक रे बा. ओ, हे इथंच आहे. हे मा खिशात खिशात टाकून हे माझ्या खिशात आहे, हे टाक.
<laughs> ते कुठं आबे, आताच घालून चालला काय?
हे टाक.
नाही, मला बॉल पाहिजे.
पोहे पाहिजे?
बॉय बॉय
बॉल दे ना. म्हटलं पोहे पाहिजे काय?
बॉय बॉल पाहिजे, बॉल पाहिजे.
हे हे टाक, पाय टाक.
अरे.
अ, अबे
अबे.
नाही तर अबे काय बे.
<laughs>
हे बडी मम्मीनं पाय करायची बापू त्याच्या पायात.
तर चला आता मी आली आहे दुकानात. सध्या गॅदरिंगची ऑर्डर काढणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही ब्लॉग हे ते.
हो, काय तुम्ही जा बरं घरी जा.
<laughs>
मॅडम, काही आहे का कपडे कपडे धुवायचे लोक नाही आम्हाला.
यायले यायले चहा बनवायला पाठवा, नाही तर मला रात्री दोन वाजता रश्मी चहा कर, किरण सर आहे चहा कर, किरण सर आहे चहा कर, जा चहा बनवून आणा आता. हा का हो किरण सर, बरोबर आहे की नाही?
हम्म.
मागच्या साईड नव्हतं मला.
तर पहा आता कपडे काढणं चालू आहे आता ऑर्डर मस्त. आता पहिले हे घरी असायचे, घरी सगळं हे असायचं पहिले, त्याच्यामुळे जास्त गजगज दिसत होतं आणि आम्ही पहिले घरीच ऑर्डर काढत होतो. हे आमचे नेहमीचेच कलाकार, हे किरण सर आहे, हे डान्स शिकवतात सारंग सर, आणि तिकडे वैभव दादा आहे, ते कपडे वगैरे का- काढायला हे
पंधरा चौदा बॉईज आहेत, पाच एकोणीस असते टोटल सांगत होतो. पाच गर्ल्स.
हा, पाच गर्ल्स सांगितलं मी, एकोणीस.
म्हणजे काय म्हणते त्याला, कपडे काढायसाठी मदत करतात. म्हणजे आपलं डान्समध्ये किती मुलं आहे त्यांच्या हिशोबाने मग ते बरोबर कपडे काढतात आणि शाळेत जाऊन वाटून देतात.
मम्मी
पहिले मी पण जात होते डान्स शिकवासाठी.
मम्मी बॅट दे.
बॅट कुठे? इथं बॅट नाही आहे ना. आता हा बॅट बॉल खेळतो म्हणते सांगा आता.
बॅट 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 बॅट.
बॅट तू तू उद्या कोणतं कसं डान्स करशील?
बॅट बॅट पाहिजे.
हे पा असंच आहे याचं, कायच करू.
आणि फर्स्ट स्टँडर्ड आहे म्हटलं काय?
बॅट पाहिजे.
असं असं नसतं करत गंदूपणा. तर असं आहे मस्त.
फर्स्ट स्टँडर्ड आहे.
पहिले मी पण जात होती शाळेत डान्स शिकवायसाठी. लॉकडाऊनच्या अगोदर मी वलगावचं शाळा केली होती, मस्त डान्स शिकवले होते गोविंदाचे हे ते जमके डान्स शिकवले ते मस्त.
कलर ब्ल्यू कलर तिथं त्या शाळेत.
आणि तिथल्या मॅडम पण खूप छान होत्या, त्या पण मस्त कोऑपरेट करत होत्या. बस तर तिथला तो वलगावचा तो हे केला गॅदरिंग आणि लॉकडाऊन लागलं.
नऊ
हा बोलूही देत नाही. काय म्हणतो?
बॅट पाहिजे.
हेच आहे आमचे बाबा पहा बसले तिथं.
हे नवीन बनवलं म्हणून कोण देते म्हणून नवीन बनवला तुम्हाला.
आणि किरण, हे जे आहे ना वैभव सर, हे असे पॅकच करून घेऊन जातात, म्हणजे किचनहून काढले.
पण किती काही असो, घरी असं व्यक्ती असलं म्हणजे घर एकदम चांगलं लागते.
हॅलो,
आणि दुकानात ते काही असो या नसो, बाजारातून आल्यावर एक चक्कर मारतातच दुकानात.
इथं आहे सारंग जाऊन
जर घरी असेल तर मग दिवसभर चकरा मारतात.
हा
माझे बॅट तुटा.
हा बॅट इथं थोडी आहे, घरी आहे ना.
बॅट नाही तुटला तो बॅट.
तर गुरु काही आता बसू देऊन नाही राहिला. हे आमची शॉप आहे. तर चला आता घरीच जातो. हा गुरु काही बोलूही देत नाही, काहीच नाही, काहीच करू देत नाही. आता गिराईकी येऊन राहिली आहे, म्हणजे झालेली आहे जवळपास ज्ञानमाताची, पण आता मी घरीच जातो. हा काहीच ऐकून नाही राहिला, रस्त्यावर खेळून राहिला. आणि काय म्हणता तुम्ही, काय म्हणणं आहे की तुमचं काही?
भयानक थंडी आहे, भयानक. मी तर आता टू व्हीलर न नागपूर रोडून आलो,
थंडी आहे, भयानक थंडी आहे.
त्याच्यापेक्षा खतरनाक.
मला थंडी वाजते तर मला नाटकं करतो म्हणते तू, अशी गोष्ट आहे. आणि यायला थंडी वाजते म्हणजे बापा थंडी वाजली, मला थंडी वाजते तर नाटकं करते.
घरातली थंडी वेगळी आहे ना, रस्त्यावरची वेगळी आहे.
हो राहू दे ना, हो राहू दे. नाही पाय आहे की नाही, हा काहीच नाही करू देत.
इथून मी.
आ, चक्कर मारून येते ते किरण सर. यायलाही घेऊन बस जा आज किरण सर. काय आज आव आज रात्रभर यायला घेऊन बस जा.
आज जेवण आज गरम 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 भाकरी, वांग्याचं भरीत आणि ठेचा.
हा हा. तर चला मी आली आता घरी, आता जातो घरी. पाहतो आता काय चालू आहे. छोटी आहे आमची. आली तू गेली, मम्मी किती आवाज देऊन राहिली होती, आली लगे गेली पण तू
सही रस्ता म्हटलं मला, चल चल चल.
आता घरी आली. आणि घरी आता हे पहा पांढरे कुर्ते पैजामे.
आज आता ते ज्ञानमाताचे हे चालू आहे, काय पुस्तकं साजरं कपडे वाटप चालू आहे.
सविताबाई म्हणजे माझी ननदबाई आता ते घडी करून राहिली. काही प्रेस केले, काही प्रेस करायचे राहिले, अर्जंट ऑर्डर द्यायचा आहे तर घडी करून राहिले ते आता. आणि म्हणजे असंच असंच राहणार आहे आता. काही दिवसांनी तुम्हाला हेही पूर्ण पुन्हा भरलेलं दिसेल एकदम कपड्यांनी.
नाही, ते आली होती ते आपल्या घरी.
हा पोर्शन ॲक्च्युली आहे की नाही एक इथे आम्हाला बैठक करायची आहे, पण ॲक्च्युली आता हा पोर्शन मुद्दाहून उघडा ठेवला, कारण की कपडे वा आमचा बिझनेस असा आहे की कपड्यावर कपडे वाढते, म्हणजे जाग्यावर जागाच पाहिजे. जोपर्यंत स्वतःचं घेत नाही तोपर्यंत म्हणजे आम्हाला हे जे जागा आहे ही पॅकच म्हणजे सजवता नाही येत, कारण तिकडे अजून कपडे वाढले तर पुन्हा इथे रॅका येणार आहे एक्स्ट्रा मटेरियलसाठी. म्हणून आम्ही हे पूर्ण अजूनही काही डेकोरेट केलंच नाही आहे. हे एक असं सामानासाठी ठेवलेलं आहे, हेच असं आहे. तर सविताबाई इथं काम करून राहिल्या. त्याला विचारते म्हणजे दुकानात तुम्ही सारंग सरच्या बहीण होय काय, हो ना?
हो हो हो, खूप जण विचारतात, पण ते गलतीच्यामुळे मी नाही सांगू शकले. म्हटलं हे ताई आहे म्हटलं माझी मोठी.
<laughs>
ते मलाच म्हणत होते.
तर चला असं आहे आता हे जेवण करून राहिले. आता बस हा या ब्लॉगमध्ये एवढंच की आजचा रुटीन असा होता की आता गॅदरिंगचे कामं चालू आहे. तुम्हाला असं छान छान मजा मजा पाहायला मिळणार आहे, आता मी दाखवणार आहे. पण पहिले ते मजा इथे येत होती, आता ते तिकडे आहे. फक्त आता असं आहे यांच्या चहाची फेर कमी होत जाईल.
पहिले किती चहा दिवस, मला एक वाजता चहा करायला लागे, तीन वाजता चहा करायला लागे, रात्रभर ऑर्डर काढे तर म्हणजे रात्रभर ऑर्डर काढे तर म्हणजे चहा तर विचारूच नका, कारण तिघंजणं राहायच ते आणि आले तर कोरिओग्राफर, कधी कधी तर जेवणही पण असो मजा यायचं आहे. तर चला, असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.